आपण पाहत आहात Satyadarshan.
चित्रकार अमर हुलगेरी यांनी कॅनव्हासवर साकारले श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर. वृद्धापकाळामुळे अनेकांना श्री सिद्धरामेश्वर मंदिरात जाता येत नाही. त्याची रुखरुख नेहमी त्यांना सत सतावत असते. मात्र घरातच बसून मंदिर परिसराचे दर्शन घेण्याची किमया राष्ट्रीय चित्रकार अमर हुलगेरी यांनी साधली आहे. त्यांच्यामुळे संगप्पा बुरकुले व कस्तुराबाई बुरकुले या वयोवृद्ध दाम्पत्यांना ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांचे निस्सीम भक्तांना दररोज घरातच श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसराचे दर्शन घडत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक, अपंग व वृद्ध आपल्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मंदिरात येऊ न शकणाऱ्या भाविकांसाठी चित्रकार हुलगेरी यांनी सिद्धरामेश्वर मंदिराचे हुबेहूब चित्रण आपल्या कुंचल्यातून केले आहे. हे चित्र मातृपितृभक्त महेश बुरकुले यांनी घेऊन आपल्या वृद्ध वडील संगप्पा बुरकुले व आई कस्तुराबाई यांना ग्रामदेवताचे रोज दर्शन घडवत आहेत. बुरकुले दाम्पत्य पूर्वी दर रविवारी दर्शनासाठी मंदिरात जायचे. प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे ते आता मंदिरात जाऊ शकत नाहीत. मात्र आता त्यांना दररोज मंदिरात गेल्याचा भास होत आहे आणि दररोज श्री सिद्धरामेश्वराचे दर्शन होत असल्याचे ते सांगत आहेत.
माझे वडील श्री संगप्पा चन्नप्पा बुरकुले व आई सौ कस्तुराबाई संगप्पा बुरकुले दोघेही ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे निस्सीम असे भक्त आहेत. ते दर रविवारी सिद्धरामाचे दर्शन घ्यायचे, परंतु आता त्यांचं वय झाल्यामुळं त्यांना सिद्धरामाचं दर्शन दर रविवारी घेता येणं शक्य होत नाही आहे. त्यामुळं माझे बंधू महेश संगप्पा बुरकुले यांनी एक ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिराचं सुंदर असं कॅनव्हास पेंटिंग चित्रकार राष्ट्रीय दर्जाचे श्री अमर हुलगेरी यांच्याकडून बनवून घेतलेले आहे. त्यांनी अतिशय सुंदर असं चित्र या ठिकाणी आम्हाला बनवून दिलेलं आहे. यातून आमच्या आईवडिलांना दररोज सिद्धरामेश्वराचं दर्शन घेण्याचं पुण्य लाभणार आहे.
नमस्कार. अ, श्री महेश बुरकुले माझ्याकडे थोड्या दिवसांपूर्वी आले व त्यांना अ, सिद्धेश्वर सिद्धरामेश्वर मंदिर परिसराचं चित्र काढून हवं अशी संकल्पना त्यांनी मांडली. त्या दृष्टीने मी काम सुरू केलं आणि अ, हे चित्र करायला घेतलं. या चित्रामध्ये मी ॲक्रेलिक ऑन कॅनव्हास हे चित्र आहे. तीन फूट बाय पाच फूट अ, याची अ, रुंदी लांबी आहे आणि हे चित्र विशेषतः मी संध्याकाळचं जे आपलं मन सिद्धरामेश्वरांचं मंदिर परिसर दिसतं ते अ, मोहक दृश्य मी अ, इथे कैद करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.